Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. Parbhani शहरातील नागोबा मंदिर जागेचा वाद हा मागील 3 वर्षांपासून न्यायप्रविष्ट असताना जिल्ह्यातील काही राजकीय मंडळींनी प्रशासनास हाताशी धरून मुख्य मंदिराची जागा सोडून बाजूच्या जागेवर बेकायदेशीर मंडळी जमा करून संबंधित विवादित व न्यायप्रविष्ट जागेवर तार फेन्सिंग कंपाऊंड केले आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना तेथे महानगरपालिका व पोलीस प्रशासन कोणत्या कायद्याने विवादित जागेवर तार फेन्सिंग करताना त्यांच्या सोबत होते? या प्रकाराने शहरातील सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम संबंधित राजकीय नेत्यांनी केलंय. यावरून ॲडव्होकेट इम्तियाज खान, सय्यद खादर, वंचित बहुजन आघाडीचे तुषार गायकवाड, मुझफ्फर खान, यशवंत सोनवणे आदींनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन उपरोक्त प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विशाल गायकवाड, परभणी.
हे आनंद भरोसे RSSचं पिल्लू आहे आणि हे पिल्ले त्या नागोबाचं मंदिर आहे म्हणे त्या ठिकाणी त्या बिळातून बाहेर निघाला होता. या घटनेचा मी वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने व सदरील घटना घडवून आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या आनंद भरोसेचा, त्याच शिंदे गटाचा, शिवसेना शिंदे गटाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या परभणी जिल्ह्यातल्या जिल्हा प्रशासनाला मला या ठिकाणी विनंती करायची आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक विषय आम्ही हँडल करतोय. अनेक ठिकाणी या मुस्लिम समाजावरती अन्याय होण्याचा प्रकार सुरू आहे. काल परवा आम्ही जिंतूरमध्ये गेलो होतो, काही दर्गा पाडण्याचा प्रयत्न प्रशासन करत होता, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या वतीने चोप देऊन ते दर्गा पाडण्याचा प्रकार आम्ही या ठिकाणी थांबवलेला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणच्या पोलीस अधीक्षकांना, जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतोय की परभणी तुम्हाला पेटवायची का काय? आज या परभणी महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव, खरं तर या व्यक्तीचा या ठिकाणी निषेध केला पाहिजे. जे जागा आज ज्या जागेच्या संदर्भामध्ये अतिक्रमण करण्यात आलं, तो विषय, ती जागा न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट असताना त्या ठिकाणी बेकायदेशीर अतिक्रमण करण्याचं काम या ठिकाणच्या धैर्यशील पुंडकरने केलं, जे की महापालिकेचे आयुक्त आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांचा मी या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. जिल्हा प्रशासनाला विनंती करतोय, वंचित बहुजन आघाडीकडून आव्हान करतोय, या ठिकाणी मुस्लिम समाजाला डवचण्याचा प्रकार या जिल्ह्यातल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आता थांबवला पाहिजे. जर हा प्रकार थांबला नाही, मी अनेक वेळा आपल्याशी संवाद साधताना बोललो, या परभणी जिल्ह्यातल्या जिल्हा प्रशासनाला कायदा सुव्यवस्था बिघडवायचा का काय?
जर यांना परभणी जिल्ह्यातला कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवायचा असेल, सामाजिक सलोखा अबाधित ठेवायचा असेल, तर या ठिकाणच्या आनंद भरोसेला या जिल्ह्यातून तडीपार केलं पाहिजे. आणि शिवसेना शिंदे गटातल्या एकनाथ शिंदे साहेबांना मी या ठिकाणाहून आव्हान करतो, जर असे RSSचे पिल्ले जर तुम्ही सांभाळत असाल तर आमचा तुमच्यावरती आरोप आहे की परभणी जिल्ह्यामध्ये दंगली घडवण्यासाठी या ठिकाणचे शिवसेना शिंदे गट काम करायले का काय, अशी शंका आमची आहे. म्हणून आज वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो, परंतु काही कारणास्तव आमची त्यांची भेट झाली नाही. परंतु भविष्यामध्ये लवकरच जिल्हाधिकारी साहेबांची आम्ही भेट घेणार आहोत आणि परभणी जिल्हा शांत ठेवण्यासंदर्भामध्ये आम्ही मिटिंग करणार आहोत. जर जिल्हाधिकारी साहेबाला परभणी जिल्हा शांत ठेवायचा असेल तर तत्कालीन मनपा आयुक्त धैर्यशील जाधव यांची लवकरात लवकर हकालपट्टी केली पाहिजे आणि ज्या गुलशनाबागमध्ये जे काही हिंसक प्रकार घडणार होता, जे घडला नाही, हे थांबवण्यासाठी या ठिकाणच्या आनंद भरोसेला तडीपार केलं पाहिजे, असं आव्हान या चॅनलच्या माध्यमातून करतो.
जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन यांच्याकडून करण्यात आला होता, त्याला वाचा फोडण्यासाठी आज मी आपले परभणी जिल्ह्यात आलेले अपर मुख्य सचिव महाराष्ट्र शासन तथा आपल्या परभणी जिल्ह्याचे पालक सचिव दीपक कुमार साहेब यांना जिल्हाधिकारी कार्यालयात भेट घेतली आणि त्यांना सगळं प्रकरण सविस्तर सांगितलं की साहेब, कशा प्रकारे हा जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन या गैरकायदेशीर ताब्यांना कायदेशीर करण्यासाठी कशा प्रकारे त्यांनी एजन्सीच एक प्रकारे जणू उघडली आहे परभणी जिल्ह्यात. जगात जर्मनी आणि भारतात परभणी दाखवल्यासारखं आहे. एक उदाहरण त्यांनी दिलेलं आहे की तुम्हाला जर गैरकायदेशीर ताबा कायदेशीर करायचा आहे तर आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला ताबा घेऊन देतो, पोलीस बंदोबस्तात ताबा घेऊन देतो. हा गुलशनाबाग त्याचा चांगला उदाहरण आहे. मी सविस्तर सगळी कागदपत्र, प्रकरण न्यायालयात जे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे त्याच्या संदर्भातील चर्चा साहेबांशी केली आणि अवर सचिव साहेब, जे पालक सचिव आहे आपल्या परभणी जिल्ह्याचे दीपक कुमार साहेब, यांनी मला असे आश्वासन दिले की त्वरित त्या प्रकरणामध्ये कारवाई करण्यात येईल. त्यावेळेस इथले अप्पर जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी साहेब स्वतः तिथे उपस्थित होते. त्यांनी काल की सांगितले की आमची ही चौकशी सुरू आहे, 2-4 दिवसात आम्ही अहवाल देतो. आणि जर 2-4 दिवसात आम्हाला अहवाल भेटला नाही आणि या गैरकायदेशीर ताब्याबद्दल कारवाई झाली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन छेडू आणि जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका यांना घेराव घालू.
हम करेंगे अगला वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से अगर एक बहुत बड़ा मोर्चा सरदार बाबा साहब अम्बेडकर रहने क्या इनको हम बोलने वाले और वो फिक्शन रहने का निकालने लगाने वाले. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.
आज दिनांक 28/7/2025 रोजी माननीय कलेक्टर साहेबाला एक निवेदन देण्यात आलं आहे वंचित बहुजन आघाडीतर्फे.
पदाचा दुरुपयोग करून आयुक्त साहेबांना जे पद्धतीने बीजेपीच्या लोकांना जे पोलीस प्रोटेक्शन म्हणजे ते तार फेन्सिंग करण्याचे आदेश दिले, हे चुकीचे आहे. दोन समाजामध्ये तिढा निर्माण करण्याच्या हेतूने हे काम केलेलं आहे असं वाटत आहे. कारण की सकाळी 6 वाजता हे प्रकार जे घडला, हे निंदनीय प्रकार आहे. वंचित बहुजन आघाडी हे खपवून घेणार नाही. आणि महाराष्ट्राचं वातावरण जर कोणीही पक्षाचे लोक खराब करत असतील तर वंचित बहुजन आघाडी त्यांचे हातपाय तोडण्याशिवाय राहणार नाही. कारण की ही जे महाराष्ट्रामध्ये जे आज जे चाललं आहे ते चुकीच्या पद्धतीने काम चाललेलं आहे. आम्ही कलेक्टर साहेबाला त्याची चौकशी करून मुस्लिम लोकांना न्याय द्यायसाठी विनंती केलेली आहे. वंचित भविष्यात जर असा प्रकार घडला नाही तर वंचित बहुजन आघाडीतर्फे एक मोर्चा काढण्यात येईल. जर त्याच्यामध्ये काय अनुचित प्रकार घडला तर प्रशासनाची जबाबदारी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंचित.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.